आणि दरम्यान पंतप्रधान NarendraModi यांनी माफी मागितल्यावरती विरोधकांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे त्या देखील पाहूयात.
म्हटलं छत्रपती शिवरायांचा पुतळा याचा जर सगळे व्यवहार बघितले तर आधी वर्क ऑर्डर, नंतर टेंडर. दोन कोटी चाळीस लाख रुपये पुतळ्याला आणि यांचे हेलिकॉप्टर उतरायला सव्वा दोन कोटी रुपये. असा नुसता भ्रष्टाचाराचा विळखा या ठिकाणी घातलेला होता. आणि मला वाटतं अतिशय उशिरा माफी मागली, परंतु माफीनं या ठिकाणी माफी नसते. छत्रपती शिवरायांचा आहे, माफी बिलकुल नसते. इथं कलमच केलं जातं छत्रपती शिवरायांच्या शिवशाहीमध्ये. मला वाटतं तसंच कलम मोदीजींच्या सरकारचं या महाराष्ट्रातील जनता केल्याशिवाय राहणार नाही.
माफी मागण्यासाठी अ, काय गरज पडली? म्हणजे त्यांनी चूक केली हे त्यांनी मान्य केलेलं आहे. आता चूक केली हे मान्य केलं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जेव्हा प्रतिमा त्या ठिकाणी मांडली गेली, ते फाउंडेशन बरोबर होतं की नाही, मूर्ती बरोबर आहे की नाही, सांस्कृतिक संचालकांनी त्या ठिकाणी त्याचं प्रमाणपत्र दिलं होतं की नाही, हे प्रधानमंत्री म्हणून त्यांनी बघायला पाहिजे होतं.
मी भाषण ऐकलेलं नाही, मी कार्यक्रमांमध्ये बाहेर आहे, पण तरी आपल्या आपण जे सांगता आहात त्यावरून जर त्यांनी माफी मागितली असेल भाषणामध्ये तर उशिरा का होईना पण त्यांना शहाणपण सुचलं. पण या माफीसोबत त्यांनी ही पण गोष्ट ठरवली पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अवमान झालेला आहे तो राजकीय वापर करण्याच्या नादातून झालेला आहे. तो मतांची बेगमी करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा निकृष्ट दर्जाचं काम करून लवकरात लवकर लावण्याचा जो प्रयत्न केला त्याचा तो परिपाक आहे. तसं पुन्हा होणार नाही हे सुद्धा त्यांनी ठरवलं पाहिजे.
राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनीही ट्विट करून प्रतिक्रिया दिलेली आहे, ती पाहूयात. भ्रष्टाचार आणि निष्काळजीपणाला महाराजांनी कधीच माफी दिली नाही. आमचा महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराज यांनी दाखवलेल्या वाटेवर चालतो. महाराष्ट्र या चुकीला माफी देऊ शकणार नाही, प्रायश्चित्त अटळ आहे. जयंत पाटील यांनी हे ट्विट केलंय.